हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर मी तुमच्यासाठी एक खूप छान असा ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर आज होता स्पोर्ट डे, म्हणून आम्ही गेलो मुलांच्या स्कूलमध्ये. तर आम्ही गेलो तेव्हा बरेच कार्यक्रम झाले होते. नर्सरीच्या स्पर्धा चालू होत्या, त्यानंतर यू के जीच्या आणि एल के जीच्या होणार होत्या. तर तिथे गेल्या गेल्या पाहून आलो की नक्की आपली पोरं करतात काय आता. तर गेले गेले श्रीषाला पहिलं तिच्या पप्पाकडे दिलं आणि आम्ही बसलो बघत.
बद्दल फक्त मी एकच सांगू इच्छितो की आपल्याला जशी शि- शिक्षणाची गरज आहे तशी आपल्याला आपल्या शरीराची बी गरज आहे. स्पोर्टमुळं कसं आहे, आपलं शरीर मजबूत होतं. त्याच्यामुळं स्पोर्ट कुठलंही असो, कुठलाही खेळ असो, तो खेळण्याबरोबर आपल्याला आपलं शरीर सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं खेळ हा खेळलाच पाहिजे. कसं आहे, आमच्या तालमीतला.
थोड्याच वेळात श्रीषा तिच्या पप्पाकडे कंटाळली, मग आली आमच्याकडे परत.
I'm loving it. I am loving it. Okay, so all the couples are
त्यानंतर चालू झाला couples game.
You have to directly jump on the bricks, not on the floor. Yes, we got our runner-ups and winner.
त्यानंतर चालू झाला एल के जीचा गेम. तर आता स्टार्ट होणार होता समूचा गेम आणि त्यामुळे श्रीषाला परत तिच्या पप्पाकडे दिलं.
So students, are you ready? It's a first round of backpacking race. Now I counting one, two, three, and go. Faster. Parents, please cheer up.
तर समू बऱ्यापैकी छान खेळला, पण त्याला पहिल्यांदा वाटलं चेन बंद आहे, त्याच्यामुळे त्याला जरा थोडा वेळ लागला.
And touches the finishing line. Faster.
Faster, come, come, come.
आता समूची गेम झाल्यावर शिवांची गेम चालू होणार होती.
Winners in first round of duck walk race, Shivansh Hargude, Ayan Shargude and Advik Sharma. Shivansh Tanaji Hargude. Parents, are you ready? One, two, three.
एक मिनिट बेटा.
Participants, are you ready? Okay. One, two, three, and go. Fill the bottle. Very nice, very good. Fill the bottle. Very good, very good, very nice. Clap for my all ducklings. Very nice. Run, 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 run. Very good, very good, very nice. Very good. Run fast.
Game झाल्यावर मुलं लगेच आमच्याकडे पळून आली, शोधत शोधत आली आपली मम्मी कुठे आहे.
तू इकडंच बघण्यात जाते.
त्यानंतर आम्हाला बसून बसून आला कंटाळा, म्हणलं चला हे स्कूल पाहून यावा. तर आम्ही गेलो मग स्कूल पाहायला.
चला चला.
तर तिथे कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर इन्फॉर्मेशन देत होते, तिथं आम्ही गेलो. तोपर्यंत श्रेषा छान अशी खेळत होती, मस्त खेळत होती खाली. ती पण रमली त्यामुळे थोडी, नाहीतर खूप त्रास देत होती.
श्रीषा, हे श्रीषा, श्रीषा.
उभा राहा. समोर उभा राहता तरी चालेल.
राष्ट्रगीत झाल्यावर आम्ही परत क्लासरूम पाहायला गेलो.
काय
खूप छान असे स्कूल आहे आणि क्लासरूम्स पण खूप छान आहे आणि टीचिंग पण छान करीत असतील.
अय्यो, आतले भारी. समू इकडे ये. तसं ते इकडे बघ.
स्कूल पाहून झाल्यावर आम्ही निघालो घरी. तर खूप भूक लागली होती, पण म्हणलं आधी मुलांचे इथे फोटो काढावा. स्पोर्ट डेचं थी थीम होती, तर इथे फोटो काढले, पण खूप नाटकं करत होते. त्यांना भूक लागली होती तर काढतच नव्हती फोटो.
एकच एकच. हे लवकर पिझ्झा खायचा ना? हा, असं करा, असं काय असं बरं, असं कर बरं.
स्टाईल.
के एफ सी चला.
तर निघालो आता आम्ही काहीतरी खायला. आणि तुम्हाला कसं वाटलं आजचे स्पोर्ट डेच्या मुलांच्या स्पर्धा, तर नक्की कमेंट करून सांगा.
आज आहे का स्पोर्ट डे? बाहेर.
नंतर आम्ही आलो बर्गर खायला. खूप भूक लागली होती म्हणून, आणि जास्त करून मुलांना जास्त भूक लागली होती आणि आम्ही पण सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं, त्याच्यामुळं बर्गर ऑर्डर केला. सगळ्यांचं खाऊन झालं, पण ताईचं काय उरकाना. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.